माणसांचा परिचय करून द्यावा लागेल. या निमित्तानं मी एवढं सांगेन की हे कार्यालय जरी झालं असलं तर यापूर्वी सुद्धा शासनानं सेतू कार्यालय गावागावात लोकांची सोय म्हणून केलेलं आहे. तशाच पद्धतीचं अपर कार्यालय देखील राजन मालकाच्या मागणीवरून माननीय विखे पाटील साहेबांनी त्यावेळेस सभेत दिलं होतं आणि तेवढे दिवस काय तुम्ही झोपला, त्यावेळेस काय ठराव केला, त्यांना भेटला, असं अजिबात न करता तुम्हाला आता मंजुरीचं पत्र आल्यानंतर एकत्र येण्याचं सुचलं. हे केवळ तुम्हाला लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणि लोकांना उचकवण्यासाठी आणि लोकांच्या सहानुभूती घेण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की आदरणीय राजन मालकांवरती, आपल्या त्यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. कामती कुरुल भागातले आम्ही सर्वजण ग्रामपंचायत तिथले सर्व सक्षम आहोत ना. आम्हाला जे लागतंय ते मागताय. तुम्हाला पुतणी राक्षसाचं प्रेम येण्याची काय गरज आहे? आम्हाला प्यायचं नसलं तर बळच पाजण्याचा हुकूम कशाला करताय? आम्हाला ज्यावेळेस आम्हाला देखील आदरणीय राजन मालकांनी पुतणी राक्षस जरी बळच पाजा लागली तर कृष्णासारखे सर्व धाक आम्हाला दिलेले आहे आणि आम्ही ते दाखवल्याशिवाय आणि तुम्हाला ठार मारल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच या निमित्तानं सांगतो. आणि जे झालेलं अपर तहसील आहे ते झालेलं आहे. तुम्हाला जर दुसरं धमक असेल, तुम्ही सर्वजण एवढे एका छताखाली आला असेल तर कुरुल कामतीचा जर असेल तर तुम्ही ते मंजूर करून दाखवावं आणि आपली ताकद एकवटावी असं मी या निमित्ताने जाहीर सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आतापर्यंत ह्या तालुक्याच्या राजकारण करताना कुठल्या विकास कामाचं समर्थन केलेलं आहे किंवा कुठलं विकास काम करून दाखवलेलं आहे? कायमस्वरूपी काम करणाऱ्या माणसाला शिव्या द्यायच्या, त्याच्या वैयक्तिक वैयक्तिक त्याच्याबद्दलच्या अपप्रचार करायचा, याने काही तालुक्याचा विकास होणार आहे का? तरी पण मंडळी, आपल्या तालुक्यामध्ये किंवा इतर कुठल्याही तालुक्यामध्ये कायम ही काम करणाऱ्याला शिव्या मिळत असतात. ते म्हणतात ना की लोक आंब्याच्या झाडाला दगड मारतात, ते काही बाबळ लिंबाला मारत नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे नेते राजन मालक यांनी आपल्या तालुक्यामध्ये साखर कारखाना काढला, पतसंस्था काढल्या, बँका काढल्या, अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला, शेतीला कर्ज दिली, दुष्काळी भागाच्या पाईपलाईन दिल्या. ही सर्व काम करत असताना त्यांच्यासमोर एक साधं नाव पण येत नाही, त्याच्या बरोबरच्या म्हणजे त्याच्या बरोबरीने नाव सुद्धा येत नाही की ह्या तालुक्यामध्ये दुसरा कोणी विकास केलाय. मग बरोबर आहे ना, विरोधकाचं हे भांडवलच आहे. राजन मालकांना शिवी द्यायच्या आणि आपल्या राजकारणात काय साधतंय का यासाठी शिवी देते. या शिवी देण्यानं आपण कुठेही नाव व्हायचं नाही.
आपण काही चिंता करायची नाही. काय शिवाय दिलं म्हणजे काय, राजकारणात शिवाय द्यायचं म्हणजे काय, त्याला बारीक होतं काय? काही फरक पडत नाही, शिव्या देऊ द्या. राजा मला खंबीरात शिव्या खायला अतिशय शांत संयमी माणूस आहे ते, आणि शांत डोक्याने कार्य करत असतात सर्व बांधवानो. त्यामुळे आपण काही काळजी करायची नाही. देऊ द्या मालकाने शिव्या किती देऊ द्या, त्याचं भांडवलच काय नाही ना दुसरं. मला सांगा, या विरोधकाबद्दल कोण मोहोळ तहसीलमध्ये त्या लिंबाई झाडाला बसते काय का त्याची कामं करायला? तसं राजन पाटील सकाळी 8 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयाला बसतात लोकांच्या कामाला. त्यांची मुलं सर्व सुखदुःखात जात असतात. ही मंडळी काय करत असतात? कुठे काय टक्केवारी मिळते का, कुठे काय कमिशन मिळते का, ही सरळ दिसते सगळ्या जनतेला. तर मंडळी आपण ही सगळी काम करणारी मंडळी आहे, आपली पार्टी काम करणारी आहे. तरी अशा कितीही भूलथापा मारू दे लोकांनी, आपण घाबरायचं नाही. आणि आपल्या पार्टीचा एक कामाचा अजेंडा आहे, आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये काय काम करणार आहे याचा मी थोडक्यात लेखा वाचून दाखवतो तुम्हाला. आपल्या अनगर आणि 10 गावाची जी आजूबाजूची अनेक वर्षानुवर्षे शेतीच्या पाण्यापासून वंचित असणारी गाव आहेत आणि अतिशय ती मोठी आणि महत्वाकांक्षी योजना आहे. ती योजना साठी राजन मालक असतील, आपले कर्तव्यदक्ष आमदार यशवंत माने साहेब असेल, हे अहोरात्र झटत आहेत या योजना करण्यासाठी. आणि या भागातील शेतकऱ्यांना हिवरे, चिखलीपासून यावली, अनगर, कोंबडा ही सगळी ही जी गावं आहेत, ह्या गावाला पाणी कसं मिळेल ह्यासाठी काळजी करणारी मंडळी आहे. आणि ती काम आपल्याला प्राधान्यानं ह्या सरकारकडून करून घ्यायचं आहे. दुसरा, सीना नदीवरती एकुरके, बोपले, शिरपुरी ते बॅरेज बांधायला बांधायचे. हे आपल्याला शेतीसाठी पाणी अडवायचं आहे, हे आपल्याला काम करायचं आहे. आपण कोणाच्या शिवाय घाबरायचं नाही, आपल्याला काम करायचं आहे. दुसरी गोष्ट, भीमा नदीवरती उजनी जरी पाणी अडवलं तर इकडे निरा नदीतून पाणी येतं आणि ते पाणी तसंच खाली वाहून जातं. म्हणून आपल्याला मिरी आरबळी इथे बॅरेज बंधारे बांधायचे आहेत की जेणेकरून आपल्या तालुक्यातील संपूर्ण बागायत क्षेत्र ओलिताखाली आलं पाहिजे. म्हणून आपल्याला मिरी आणि आरबळी इथे बॅरेज बंधारे बांधायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला अनेक वर्षापासून आज नक्कीच सुशांत पप्पाची आठवण येते. सुशांत पप्पा काजरी वारंवार या प्रश्नासाठी कायम दिल्लीपर्यंत, मुंबईपर्यंत गेलेले आहेत. तो सीना भोगवती जोड कालवा ही आपल्या तालुक्याच्या अजेंड्यावरचा प्रमुख विषय आहे. तो आपल्याला सरकारकडून तयार करून घ्यायचा आहे. अशी किती कोली कोली कुत्री काय भुकू द्या, ही आपल्यासाठी तालुक्यासाठी महत्वाचं काम आहे. आपल्याला जोड कालवा करायचा आहे सीना आणि भोगवती नदीवर. त्याचबरोबर कुरुळ कामती परिसरात हे तरुणांना एक ऑलिम्पिक दर्जाचं तिथे जलतरण तलाव बांधण्याची संकल्पना काल आमदार साहेबांनी आपल्याला मंत्रालयात मांडलेली आहे. लवकरच आपल्याला कुरुळ आणि कामती परिसरात सुद्धा एक ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल तयार करायचा आहे, ते आपल्याला काम करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मोहोळ इथे चंद्रमौळी औद्योगिक वसाहत आहे, अतिशय आता बऱ्यापैकी आपल्या वसाहतीमध्ये काम चालू आहे. तर त्या वसाहतीमध्ये अनेक आपल्याला उद्योग आणायचे आहेत, नवीन नवीन कंपन्या आणायच्या आहेत की जेणेकरून आपल्या तालुक्यातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आपल्या विरोधकांना काय पाहिजे, ह्याच्या मागे फिरायला झेंडा उचलायला आणि घोषणा द्यायला. तर आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला ह्या तरुण मुलांना रोजगार द्यायचं काम आपल्याला करायचं, आपल्या पार्टीला करायचं आहे. म्हणजे ही आपल्या येत्या 5 वर्षातली आपल्याला ही आपल्या अजेंड्यावरची काम आहेत आणि ही आपल्याला कामं पार पाडायचे. आज जे कार्यालय मंजूर झाले अनगरला, ते कार्यालय जे मंजूर करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, आपले राजनजी पाटील साहेब आहेत आणि आपले कर्तव्यदक्ष आमदार साहेब आहेत. मी ह्या 5 जणांचा अभिनंदनाचा ठराव मांडतो आणि आपण सगळ्यांनी हात वर करून ह्या ठरावास पाठिंबा द्यावा. धन्यवाद. आपल्याच बरेच लोकांनी टाइम भरपूर झाला आहे, बोलणारी खूप संख्या होती, पण आता आपण थांबूया आणि मी शशिकांत पाटलांना विनंती करतो की त्यांनी आपला आभार प्रदर्शन करावं.
हाण होय. जिरलं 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 रे, जिरलं जिरलं.